Tejas Shivtare.
Okay. जेव्हा शेतकऱ्याच्या घरी जातो त्यावेळेस साधारण बिझनेस प्लॅन असल्या कारणानं साधारण अटायर असंच असतो, शर्ट, इन शर्ट आणि शूज. पहिली गोष्ट क्लिअर करतो, मी इथं तुम्हाला काहीही विकायला आलेलो नाहीये. दुसरी गोष्ट, मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, ती फक्त तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. जरी सुटाबुटात इन शर्ट करून आलो असतो तरी मी सुद्धा एक शेतकरी कुटुंबातनच आहे, मी सुद्धा एक शेतकरीच आहे. आणि त्यानंतर मग त्यांना मी डेमो दाखवायला सुरुवात करतो. त्यांना सांगतो, आम्ही एका मिशनवर काम करतो, मिशन हेल्दी वेल्दी इंडिया, जिथं लोकांना भेटतो, लोकांशी बोलतो, शेतकऱ्यांना भेटतो, लोकांना भेटतो, माणसाचं आरोग्य आणि शेतीचं आरोग्य सुधारवायला मदत करतो. शेतीचा खर्च जवळपास साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत कमी व्हायला मदत होईल आणि उत्पादन तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढायला मदत होईल. तुम्हाला ही माहिती ऐकायला आवडेल का? जसं तुम्ही हो म्हणाला तसाच तो शेतकरी पण हो म्हणतो आणि त्यांना माहिती सांगायला सुरुवात करतो. सगळ्यात प्रथम आम्ही त्यांना ॲग्री एटी टू ची माहिती देतो. हे काय काम करतं, हे आहे ॲग्री एटी टू. हे काय काम करतं तर हे आहे ॲक्टिव्हेटर, हे आहे स्प्रेडर, हे आहे थिनर, हे आहे पीएच बॅलन्सर. हे काय काम करतं तर हे आपल्या जमिनीचा ओलावा टिकवून ठेवायला मदत करतं. हे बाजारात स्टिकर मिळतं, हे स्टिकर नाहीये, हे ॲक्टिव्हेटर आहे. हे परत आपण त्यांना आम्ही त्यांना हे सांगतो. दुसरी गोष्ट, हे पाण्याला पातळ करायचं काम करतं, जमिनीचा ओल टिकवून ठेवायला मदत करतं. जमिनीचा ओल टिकवून ठेवायचा खर्च एकरी दोनशे तीस रुपये. आज आपण बघतोय प्रत्येक शेतकरी जमीन ओली राहावी म्हणून जीव काढतो, तर हा जमिनीचा ओल टिकवून ठेवण्याचा खर्च एकरी दोनशे तीस ते दोनशे चाळीस रुपये. हे जर आपण वापरलं तर आपल्या शेतामध्ये काय फायदा होऊ शकतो. तर ही जमीन आहे आपली, हा एक पुठ्ठा आहे, थोडक्यात आपण धरूयात ही आपली जमीन आहे आणि आपण ही जमिनीला पाणी देवत देतो आणि पाण्यामध्ये जर ॲग्री एटी टू जर हे मिक्स केलेलं असेल काय फरक पडतो? पाण्याचं सरफेस टेन्शन हे मोकळं करतं, सरफेस टेन्शन रिलीज करतं. एक पाच मिनिटं आपण हे बाजूला ठेवायचं. दुसरा डेमो आम्ही दाखवतो आळूच्या पानाचा. आळूचं पान दिसतं का हो? आपण जेव्हा झाडावर आपण जेव्हा झाडावर फवारणी करतो, एक सेकंद, प्रत्येक प्रत्येक शेतकरी झाडावर प्रत्येक शेतकरी झाडावर फवारणी करतो, बरोबर आहे? झाड असं असतं पान. जेव्हा आपण औषधाची फवारणी ह्याच्यावर करतो त्यावेळेस त्या पंपाच्या प्रेशरने पान हलतं आणि औषध जमिनीवर पडतं. जर वर्षाला आपण लाख रुपयाची फवारणी करत असू, किती लाख रुपयाची, तर साठ ते सत्तर टक्के औषध तुमचं जमिनीवर सांडतं. त्या औषधाचा जमिनीला काही उपयोग आहे का? त्या कीटकनाशकाचा, त्या बुरशीनाशकाचा, त्या फंगी फंग फंगीसाईडचा? ते पान हलतं, पान जमिनीवर, पाणी सगळं ते औषध जमिनीवर सांडतं. आपण दुकानात जातो, त्याला म्हणतो बाबा ह्याचा काही फरक पडला नाही, तो म्हणतो हे वापरून बघ. परत घरी येतो, परत आपण त्याची फवारणी करतो, त्यानेही काही फरक पडत नाही, कारण तेच पान हललं, औषध जमिनीवर पडलं. परत आठ दिवसांनी जातो, त्याला म्हणतो अरे काहीच फरक नाही पडला, तो म्हणतो दुसरं औषध घेऊन जा, हे जालिम आहे. तीन चार वेळा असो तर शेवटी फरक काही पडत नाही, ते रोग तसाच राहतो. एकतर ते झाड पीक जळून जातं किंवा पुढच्या स्टेजला निघून जातं. तर खर्च आपला चार वेळेला झाला, दुकानदाराचा धंदा चार वेळेला झाला, पण फरक आपल्याला काहीच पडत नाही. औषध आपण इथं मारतो, फवारणी आपण इथं करतो, पान हलतं. खरा रोग कुठं असतो? पुढं असतो का मागं असतो? मग जर औषध जर जमिनीवर पडलं तर त्याचा काहीच आपल्याला उपयोग होत नाही. म्हणजे थोडक्यात काय, बाजारातली बरीचशी औषधं, मी तर म्हणेन जवळपास चाळीस ते पन्नास टक्के औषधं ही तेलकट प्रवृत्तीची असतात आणि तीस ते चाळीस टक्के झाडाची पानं किंवा पिकं त्याची पानं तेलकट प्रवृत्तीची असतात. त्यामुळे आपल्याला बाजारामधलं स्टिकर वापरावं लागतं. स्टिकर काम काय करतं, तर स्टिकर फक्त पानाला चिटकून ठेवायचं काम करतं. आता हे आळूचं पान बघतोय आपण, आळूचं पान भिजत नाही, पण हे जर आपल्या औषधामध्ये किंवा पंपामध्ये किंवा दंडावाटे किंवा ठिबकमधनं जर आपण हे ॲग्री टू जर मिक्स केलेलं जर असेल तर एका सेकंदामध्ये तुमचं पान, आळूचं पान हे भिजवतं. हे काम काय करतं, तर हे पानाला औषध चिटकवत नाही, पानाला ते मदत करतं ते औषध ॲब्झॉर्ब करून घेण्यासाठी. ॲग्री एटी टू हे आंतरप्रवाही होऊन काम करतं, ते पानामध्ये शोषलं जातं आणि मुळापासून जाऊन परत जे काही रोग जिथं प्रादुर्भाव झालेला आहे, म्हणजे इथं जी कुठली कीड असेल, इथं जी कुठली आळी असेल देठापाशी, त्याच्यावर प्रादुर्भावावर कंट्रोल इमिजिएट आपल्याला मिळतो. त्यामुळे पहिल्या किंवा दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण औषधाचा इफेक्ट झालेला आपल्या पिकावर किंवा झाडांवर आपल्याला तो बघायला मिळतो. त्याच्यानंतरचा डेमो आहे, हे आपण बघितलं पाण्याला पातळ करायचं. त्याच्यानंतरचा एक प्रकार आहे तो म्हणजे ॲग्री ॲक्वाजेल. ॲग्री ॲक्वाजेल काय काम करतं, तर हे पाण्याला घट्ट करायचं काम करतं. माती नाही, ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम.
आपण हे धरून चालू रानामध्ये हे टाकलेलं आहे ॲग्री ॲक्वाजेल आणि रान विस्कटून आपण नंतर सऱ्या ओढल्या आणि नंतर झाडाला खायला घातलं आणि पाणी दिलं. असंच करतो ना, खायला घालूनच पाणी देतो ना. ओके. तीन चार दिवसांनी आला पाऊस, अवकाळी पाऊस पडला, सलग दुसऱ्या दिवशी पाऊस पडत राहिला. रानाला काय मांडव घालायचा, छत्री धरायची, काय करू शकतो? जर असं पाणी जर रानात उभं राहिलं तर काय होईल? मुळं कुजतील, ओंबळून जाईल पीक, सगळं मुळं कुजून जातील, पीक ओंबळून जातील. तेच जर आपण ॲग्री ॲक्वाजेल टाकलेलं असेल आणि पाणी जर त्यांनी असं धरून ठेवलं तर आपलं पीक ओंबळून जाणार नाही, आपली मुळं कुजणार नाहीत, आपले कुठली गोष्टी आपलं नुकसान होणार नाही. रानात जर पाणी उभं तर आपल्याला काय करावं लागतं? पाणी कुठनं तरी बाहेर काढून द्यावं लागतं, बरोबर आहे? काय काय जातं त्याच्याबरोबर? पाणी जातं, खत जातं, माती जाती, बी जातं, पीक जातं. तेच जर मुळापाशी जर असं पाणी धरून ठेवलेलं जर असेल तर शंभर टक्के आपली मुळं कुजणार नाहीत, मुळं पीक ओंबळून जाणार नाही. ह्याचा दुसरा फायदा असा की आज आपण पाणी दिले, आठ दिवसांनी जमीन वापशी होते. वापसा वापशावर आल्यानंतर आपण रानात जातो मोटर चालू करायला पाणी देण्यासाठी, स्टार्टर दाबला, लक्षात येतं डीपी जाळलाय. किती दिवसांनी डीपी बसतो?
दिवसांनी नाही, महिन्यानी.
हा,
महिन्यानी बसतो दिवसांनी.
दहा पंधरा दिवसांनी. दहा पंधरा दिवस जर वापशावर आलेली जमीन त्याला पाणी मिळालं नाही तर काय होईल? डोळ्यात देखत पीक जळून जातं. हे जर पाणी जर असं मुळापाशी जर धरून ठेवलेलं जर असेल तर मुळं पाहिजे तेव्हा पाणी ह्यातनं शोषून घेतात. ह्याच्या ह्याच्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे की तुमची पन्नास टक्के पाणी पन्नास टक्के पाणी वाचवतं. हे ह्याच्या कॅपॅसिटीच्या पाचशे पट पाणी धरून ठेवतं. किती? पाचशे पट. आणि आपण जर एक कुठलं पीक असेल, उदाहरणार्थ गव्हासारखं पीक असेल, त्याला जर आपण सात पाणी देत असू, सात, तर तुमचं दोन किंवा तीन पाण्यामध्ये गव्हाचं पीक सगळं बाहेर पडतं. पन्नास टक्के पाणी वाचवतं, चाळीस टक्के आपलं फर्टिलायझर्स वाचवतं. इतके जबरदस्त रिझल्ट ह्या ॲग्री ॲक्वाजेल या प्रोडक्टचे. हे वापरायचे एकरी एक किलो फक्त, ज्याची किंमत आहे दोन हजार रुपये. आज दोन हजार रुपये खूप जास्त वाटते, बरोबर आहे का? एकराला दोन हजार रुपये खर्च करायचा, ह्याची किंमत खूप जास्त वाटते. पण जर आपण कॅल्क्युलेशन करायचं ठरवलं तर एका एकराला पाणी देण्यासाठी किती खर्च येतो?
दिवसाला पाचशे.
दिवसाला
पाचशे रुपये.
गडी लावला तर पाचशे रुपये जातात ते बरोबर आहे.
पाचशे रुपये. दोन दिवस पाणी जातं एका एकराला, म्हणजे पाचशे पाचशे हजार रुपये पाण्याचा खर्च,
पाण्याचा खर्च separate,
light bill
light bill separate.
Separate, सगळं मिळून खर्च किती झाला अंदाजे?
दिवसाचा दीड दीड
एक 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 एकर भिजवण्याचा खर्च.
एक एकर भिजवण्याचा चार ते पाच हजार रुपये.
म्हणजे गव्हाचं उदाहरण जर घेतलं तर त्याला सात पाणी, तीन हजार रुपये जर एक एकराचा पाणी धरायचा खर्च बघितला तर एकवीस हजार रुपये खर्च येतो अख्ख्या गावाला पेरणीपासून काढणीपर्यंत. ते जर आपण ॲक्वाजेल जर दोन हजार रुपयाचं वापरलेलं जर असेल आणि तुमचे चार पाणी वाचले म्हणजे बारा हजार रुपये वाचले तर तुमचं
दहा हजार रुपये फायदा.
दहा हजार रुपये जागेवर फायदा आहे.
फायदा.
बरं, ही झाली एक बाजू. दुसरी बाजू, लाईट गेली आणि पाणी नाही आलं तर अख्खा एकरातला पस्तीस पोत्याचा गहू जळून गेला. आज गव्हाचा भाव काय चाललाय?
साडेतीन पंचेचाळीस पर्यंत.
पस्तीस पोती करा त्याचे किती झाले? जर आपण हे दोन हजार रुपयाचं टाकलं असतं तर पस्तीस पोत्याचा गहू आपण शंभर टक्के वाचवू शकलो असतो. तर हे इतके जबरदस्त रिझल्ट, जबरदस्त फायदे आपल्या ॲग्री प्रोडक्टचे आहेत. आपल्याकडे टोटल आठ प्रोडक्टची कॅटेगरी आहे, म्हणजे अगदी पेरणीपासनं जमीन मशागतीपासनं ते पीक काढणीपर्यंत आठ प्रोडक्ट आपल्याकडे आहेत, जे वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळ्या गोष्टी वापरायच्या आहेत. त्याच्याबद्दल आपण नंतर परत कधीतरी सविस्तर चर्चा करूयातच. तर आता आपण बघूयात, ही मगाशी छापडी आपण त्याच्यावर पाणी टाकलेलं होतं, ज्याच्यावर पाणी ज्याच्यामध्ये ॲग्री एटी टू टाकलं नव्हतं तो थेंब जशाला तसा आहे आणि त्याच्यामध्ये एट तो स्प्रेड झालेला आहे आणि बघू शकतो आपण खालपर्यंत त्यांनी जमीन ओली केली.
टाकलेलं तो स्प्रेड झालेला आहे, मुरलेला आहे. हां.
पहिला लेअर, दुसरा लेअर, तिसरा लेअर, तीन लेअर त्यांनी भिजवले. म्हणजे आपला जमीन ओली ठेवण्याचा जो खर्च आहे तो हे जमिनीचा ओल टिकवून ठेवायला हे आपल्याला मदत करतं. ह्याचे खूप सारे फायदे आहेत जे आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला हे वापरायचं आहे. ॲग्री एटी टू हे जे आहे हे आपल्या जेवणातल्या मिठासारखं काम करतं. मीठ जास्त झालं तरी भाजी खारट होते, मीठ कमी पडलं तरी आपली भाजी आळणी होते. मीठ हे लागतंच. तसं ॲग्री एटी टू हे प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरणं गरजेचं आहे. प्रत्येक पाण्या वेळेला, प्रत्येक औषधाच्या फवारणीच्या वेळेला हे वापरणं गरजेचं आहे. आणि हे खूप सारे प्रोडक्ट्स आपल्याकडे असे आहेत जे आपल्या शेतीचा खर्च साठ टक्क्यापर्यंत कमी करायला मदत करतात आणि उत्पादन चाळीस टक्के वाढवून द्यायला मदत करतात. सांगा किती एकरासाठी देऊ?